शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश्वर पाटील तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला बैलपोळ्याच्या खूप खूप अशा हार्दिक शुभेच्छा. आपल्या शेतकरी बांधवांचा बैलपोळा हा सर्वात मोठा उत्सव असतो, कारण की आपल्या शेती क्षेत्रामध्ये बैलाचं महत्त्व काय आहे हे एका शेतकऱ्यालाच कळू शकतं. शेतकरी बंधूंनो, अमावस्येला, बैलपोळ्याच्या अमावस्येला फवारणी घेणं खूप गरजेचं असतं. काहींच्या फवारणी झाल्या असतील, काही हरकत नाही, ज्यांच्या बाकी असतील त्यांनी हा व्हिडिओ अवश्य बघावा आणि खूप असं चांगलं कीटकनाशकांची शिफारस आपण करणार आहोत. मी स्वतः आपल्या या कपाशी पिकावरती कालच फवारणी घेतलेली आहे. तत्पूर्वी शेतकरी मित्र, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे याच्यापुढं आपण जे नवीन व्हिडिओ बनवत राहू त्याची माहिती सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण आता आपल्या कपाशी पिकात कोणती फवारणी घेतली त्याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, पूर्ण बघा, खूप चांगली माहिती सांगणार आहे. प्रॅक्टिकली आपण अनुभव घेतलेला आहे. प्रामुख्याने काय शेतकरी मित्रांनो, सर्वीकडे आता कपाशी ही 90 ते 90 दिवसाच्या पुढे गेलेली आहे, म्हणजे बऱ्यापैकी त्याची उंची 4.5-5 फुटापर्यंत गेलेली आहे. आपल्या कपाशीची उंची आपण मर्यादित ठेवली आपण, कारण की शेंडाकूड केलेली आहे. शेंडाकूड केल्याने काय होते मित्रांनो, पातेगळ कमी होते, तसेच बोंडाची साईज वाढते. त्यासाठी आपण शेंडाकूड केलेला आहे. तुम्हालाही करायचं असेल तर तुम्हीही करून घ्या लवकर, म्हणजे आपली पातेगळ कमी होईल आणि बोंडाची साईज पण जास्त मोठी होईल आणि चांगलं उत्पन्न आपल्याला मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशी पिकामध्ये प्रामुख्यानं आता पांढरी माशी, मावा, तुडतुडे, फुलकिडे, बोंडअळी, पातेगळ, बोंडाची साईज वाढवणे आणि बुरशी, एखादी बुरशीनाशक याविषयी आपण फवारा घेणं खूप गरजेचं आहे. मी आपल्या शेतामध्ये आता कालच फवारणी घेतली, त्यात आपण आदामा कंपनीचं तपूस घेतला आहे. त्याच्यात ॲसेफेट आहे आणि बुप्रोफेन्झिन हे दोन घटक आहेत. त्याच्यामुळं काय होतं, पांढरी माशी, मावा, तुडतुडे यांचं प्रभावी नियंत्रण त्याच्यापासून मिळत असतं. तसंच आपण फुलकिड्यासाठी म्हणजे थ्रिप्ससाठी आदामा कंपनीचा आघाडी घेतला आहे, त्याच्यानं पण चांगल्या प्रकारे थ्रिप्सवर नियंत्रण मिळवता येतं. तपूसचं प्रमाण राहील प्रतिपंप 35 ते 40 ग्राम, आघाडीचं प्रमाण राहील प्रतिपंप 30 मिली. त्यानंतर आळीसाठी, बोंडाळीसाठी प्रोपेनोफॉस सायपरमेथ्रिन हे कॉम्बिनेशन घेऊ शकता, कोणी इमामॅक्टिन बेन्झोएट घेऊ शकतं. प्रोपेनोफॉस सायपरमेथ्रिन हे खूप चांगला कीटकनाशक आहे. म्हणजे नागार्जुना फार्माचा पण येतं प्रोपेक्स सुपर म्हणून, सिजंटा कंपनीचा पण येतं पॉलिट्रिन सी म्हणून. पण प्रामुख्याने काय आहे, सायपरमेथ्रिन हा घटक असा आहे, त्वचेवरती जर आपण त्याचा स्पर्श झाला तर ते त्वचाही आग होते, नंतर त्रास होतो. त्यासाठी मी आपल्या या शेतामध्ये त्याच्याऐवजी आपण इमामॅक्टिन बेन्झोएटचा आपण उपयोग केलेला आहे. त्याचं प्रमाण राहील प्रतिपंप 10 ग्राम. त्याच्यानंतर बुरशीनाशक, एक बुरशीनाशक भरपूर प्रमाणात बाजारात उपलब्ध आहे. टिल्ट आहे, त्याच्यात प्रोपिकोनाझोल आहे, एंट्राकॉल आहे, त्याच्यात प्रॉपिनेब आहे, Z78 त्याच्यात झिनेब आहे. त्याच्यानंतर आपण व्हॅलेक्स्ट्रा आहे, व्हॅलेक्स्ट्रामध्ये व्हॅलेडामायसिन आणि एक्झॅकोनाझोल आहे. पण आपण इथं साप घेतलेला आहे. साप बऱ्यापैकी शेतकऱ्यांना माहिती आहे. त्याच्यात कार्बेंडाझेम आणि मॅन्कोझेब हे दोन घटक आहेत चांगल्या प्रकारे. त्याचं प्रमाण राहील 25 ते 30 ग्राम प्रतिपंप. त्याच्यानंतर आपण पातीगळ होऊ नये त्यासाठी आपण प्लॅनोफिक्स घेतलं आहे बायर कंपनीचं. त्याचं प्रमाण 4 ml, 4 ते 5 ml. शेतकरी मित्रांनो, प्लॅनोफिक्स वापरताना त्याचं प्रमाण चुकवू नका, कारण की प्लॅनोफिक्स जसं पातीगळ थांबवते तसं पातीगळ पण त्याच्याने वाढते, म्हणजे दुधारी तलवारसारखं त्याचं कार्य असतं. तर मित्रांनो, प्रमाण लक्षात ठेवायचं. आपण प्लॅनोफिक्सच्या ऐवजी सिजंटा कंपनीचं कल्टर घेऊ शकता. कल्टरही खूप चांगला रिझल्ट देणारं औषध आहे. त्यानंतर आपण बोंडाची साईज वाढली पाहिजे त्यासाठी विद्राव्य खतामध्ये आपण 05234 घेतलेलं होतं, 40 ते 50 ग्राम. असा आपण आपल्या या कपाशी पिकावरती खूप असा चांगला आपण कालच फवारा घेतलेला आहे. आज पोळा सण असल्या कारणामुळे आज बऱ्याच शेतकऱ्यांना शक्य नाही फवारणी घेणं. तर अमावस्यानंतर आपण 3 दिवसापर्यंत जरी आपण फवारा घेतला तरी आपल्याला खूप चांगला असा बोंडाळीवरती नियंत्रण मिळायला पाहिजे. आपल्या लक्षात असेल मी सांगितलेले, पुन्हा एकदा सांगतो. टपूज 40 ग्राम, आघाडी 30 मिली, इमामॅक्टिन 10 ग्राम, साप 25 ते 30 ग्राम, त्याच्यानंतर प्लॅनोफिक्स 4 ते 5 मिली, त्याच्यानंतर 05234 40 ते 50 ग्राम. हे असं आपण फवारणी जबरदस्त प्रकारे वातावरण चांगलं असलं तर करून घ्या, खूप असा चांगला रिझल्ट भेटणार आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल शेतकरी मित्रांनो तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर मित्रांनो, यापुढं आपण असेच काहीतरी नवनवीन व्हिडिओ टाकत असतो. तर भेटूया मग असाच काहीतरी नवीन एक आगळा वेगळा विषय घेऊन आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.